SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील विलासराव शिंदे महाविद्यालयाचा द्वितीय वर्धापन दिन व रत्नविलास नियतकालिका प्रकाशन शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंके उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष झुंजारराव शिंदे होते. यावेळी महाविद्यालयाचे संस्थापक तथा राजाराम शिक्षण संस्थेचे चेअरमन वैभवदादा शिंदे, माजी नगराध्यक्ष झुंजारराव पाटील, प्राचार्य विशाल शिंदे, पीपल्स बँकेचे चेअरमन दिलीप वग्यानी, माजी नगराध्यक्ष स्नेहा माळी, झिनत आत्तार, तानाजी सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माणिकराव पाटील, सूर्यकांत जुगदर, समीर गायकवाड, प्रकाश मिरजकर, बाबासो सिद्ध यांच्यासह माजी नगरसेवक, नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर माणिकराव साळुंके म्हणाले की या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. माणूस अदृश्य करणारी टेक्नॉलॉजी जगात आली आहे. आंधळा मनुष्य जग बघू शकतो. अलीकडच्या काळात लहान मुलांची नाळ जपून ठेवली जाते. यातून लागणाऱ्या अवयवांची निर्मिती केली जाते. आपण किती वर्ष जगणार हे आपल्यावर अवलंबून असतं. एका विषयात ज्ञान घेऊन या जगात काहीही करता येत नाही. आताचे शिक्षण शिक्षक केंद्रित आहे, ते विद्यार्थी केंद्रित व्हायला हवे. सूत्रसंचलन प्राध्यापिका स्वाती सुधीर हिरुगडे यांनी केले. आभार संदीप चव्हाण यांनी मानले.